काय नेमकं बैठकीत लोकसभा निवडणुकीसंदर्भात निर्णय झाले काय कार्यकर्त्यांचं म्हणणं आज संपूर्ण सहा विधानसभा मतदारसंघातील पुरंदर सकट जे जे काही महत्त्वाचे पदाधिकारी आहेत शाखाप्रमुख आहेत आमचे निवडून आलेले जिल्हा परिषद सदस्य तालुका पंचायत समिती सदस्य सभापती नगरसेवक अशा सर्वच लोकांची प्रमुख नेत्यांची एक महत्त्वाची बैठक पार पडली आपल्याला काल ते मी सांगितलं होतं बैठकीतला उत्साह आपण सर्वांनी चित्रित केला मुद्दा मी आपल्याला ते चित्रित करण्यासाठी तसं सांगितलं होतं कमीत कमी दोन ते अडीच हजार कार्यकर्ते प्रचंड त्वेषाने आज इथे हजर होते आणि मी जी गोष्ट त्यांना सांगितली ती संपूर्ण महाराष्ट्राला सांगू इच्छितो की दोन हजार नऊ साली जेव्हा मी दोन हजार आठला मी पुरंदरला आलो मी तीस वर्ष पुरंदरमध्ये नव्हतो एखाद दिवस जत्रेला यायचो माझं संपूर्ण कामकाज कर्मभूमी मुंबई झाली होती पण मुंबईत राहून मी तिथे काय राजकीय क्षेत्रात दोन हजार साली प्रवेश केला आणि माझ्या लक्षात आलं की माझी गरज इथे नाही माझी गरज पुरंदरला आहे माझा पुरंदर पूर्ण दुष्काळी रस्ते धड नाही आहेत पाणी नाही आहे लोकांचे हाल आहेत आणि माझी गरज इथे आहे आणि म्हणून मी त्वेषाने निष्ठेने एक प्रामाणिकतेने विचार करून की या जनतेच्या आयुष्यात चार दिवस चा सुखाचे आणण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ते राजकारणात आपल्याला निर्णय प्रक्रियेत आलं पाहिजे आणि म्हणून मी आमदारकीची निवडणूक लढण्यासाठी इथे आलो अनेक दिग्गज इथे होते परंतु दोन हजार आठ साली झालेली ही सर्वात सुरू झालेली मुवमेंट सर्व तरुणांनी हातात घेतली आणि तीन सप्टेंबरचा माझा शिवसेनेतला प्रवेश देखील एवढा गाजला दसरा मेळाव्यासारखा आणि तीच मुवमेंट पुढे तेरा ऑक्टोबरला निवडणूक झाली मतदान झालं आणि बावीस ऑक्टोबरला निकाल लागला तोपर्यंत तो, तो तसाच टेम्पो राहिला आणि त्याच्या माध्यमातून मोठमोठे राजकीय पुढारी अगदी शरद पवारांपासून अजित पवारांपासून सगळे की विजय शिवतारे काय हे करतो आहे पाच दहा हजार मतं येईल डिपॉझिट जाईल अशा प्रकारची चर्चा असताना मी सव्वीस हजार मताच्या मताधिक्याने मुंबईतून येऊन एक वर्षात आमदार होऊ शकलो माझा स्वार्थ नव्हता त्यागी भावनेने मी ते केलं होतं आणि जनतेने साथ दिली प्रत्येक गावागावामध्ये कुठेही माझ्याकडे माणसं नव्हती तेवढी प्रत्येक गावागावामध्ये मतदार एक नंबरचं मतदान मतदारांनी मला केलं माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्यावेळेस असं बोललं गेलं होतं की विजय शिवतारे म्हणजे शेमड्यांचा नेता मी आज परत त्याची आठवण सर्व कार्यकर्त्यांना करून दिली की अगदी तसंच वातावरण जे दोन हजार आठ नऊला होतं ते वातावरण आज दोन हजार चोवीसच्या या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आहे आणि संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघ नव्हे अख्ख्या महाराष्ट्राचं लग लक्ष ला, लागलं आहे तरुणांचं लक्ष लागलं ला। आहे अख्ख्या महाराष्ट्रातून मला फोन येत आहेत की बापू ही लढाई तुम्ही लढा आणि म्हणून आज कार्यकर्त्यांना मी सांगितलं की कुठच्याही प्रकारचे संभ्रम जे राष्ट्रवादी निर्माण करते आहे की विजय शिवतारे खुन्नस म्हणून अजित पवारांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत ठाकलेले आहेत त्यांना पाडण्यासाठी ठाकलेले आहेत काही लोक असंही म्हणतात की शरद पवारांचा मी हस्तक झालेलो आहे सुनील तटकरे असे म्हणत होते की विजयी शिवतारे कोणाची स्क्रिप्ट वाचतो आहे मी आज कार्यकर्त्यांना सांगितलं की असा नालायकपणा नीचपणा विजय बापू शिवतारे पुरंदरचा माणूस करणार नाही मी लक्ष्मी नरसिंहपूरच्या देवळात देखील सांगितलं असा कुठच्याही प्रकारचा नालायकपणा नाही या देवळात जर मीच चुकीचं बोलत असेल तर देवाना माफ करू नको निव्वळ जनतेची लढाई म्हणून झुंडूशाही आणि घराणेशाहीच्या विरुद्ध लढ लढण्यासाठी विजय बापू शिवतारे जनतेची लढाई म्हणजे देवाची लढाई म्हणून याच्यात उतरलेला आहे आणि मग देवाला काल मी सांगितलं होतं तू आशीर्वाद दे रूपी लोकांचं मतदान होऊ दे आणि महाराष्ट्रामध्ये जो राजकीय चिखल झालेला आहे कोणी कुठे जातो आहे कोणी काय करतो आहे या बाबतीमध्ये एक नवीन अशा सर्व लोकांच्या मनामध्ये सामान्यांच्या मनामध्ये झाल्या आहे की मी पाहतो आहे माझा फोन येत आहेत एक नवीन पर्याय एक नवीन पर्व विजय शिवतारेंचं नव्हे सर्वसामान्यांचं सुरू करण्यासाठी आपण ही लढाई लढतोय लड़ हे गावागावात प्रत्येक मतदाराला सांगा कुणाला पाडण्यासाठी कुणाला मदत करण्यासाठी नाही पवार पर्व संपवण्यासाठी पवार म्हणजे आडणं महत्वाचं नाही ही झुंडूशाही आहे घराणेशाही आहे चाळीस चाळीस वर्ष आम्ही यांना का मतदान करायचं हा प्रश्न इतर मतदारसंघातील सर्व लोक आज विचारत आहेत मी जेव्हा त्यांना जागं केलं तेव्हा काशासाठी मतदान करायचं आम्ही काय मामिनी मिळत शरद पवारांनी दिलं आम्हाला काय दिलं अजित पवारांनी उलट प्रचंड अत्याचार केलेत पुणे जिल्ह्यामध्ये पवार सोडून दुसरा कोणी निर्माण झाला नाही पाहिजे मोठा झाला नाही पाहिजे सगळ्यांचे पाय कापण्याचे प्रयत्न त्यांनी केले आहेत मग ते भोर असो पुरंदर असो एवढे डिटेल मी तुम्हाला आता सांगणार नाही एक तारखेला आमची पहिली मुवमेंट ही आहे की ही लढाई आम्ही जिंकण्यासाठीच लढतो आहे हे फक्त पुरंदरच्या आज आणि सर्व आलेले कार्यकर्ते नव्हे पण आपल्या माध्यमातून संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना मी सांगतोय कोणालाही लढवण्या आणि कोणाला हरवण्यासाठी नव्हे तर झुंडूशाही आणि हुकुमशाही पार रूपी नावाची संपवण्यासाठी हे धर्मयुद्ध म्हणून मी स्वीकारलेलं आहे आणि म्हणून कोणीही मनात शंका ठेवू नका मला मी काल निमगाव खेतकीला गेलो होतो एकवीस गावांचा मोठा बाजार आहे बारा हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि बाजारात मी पाहिले रे बाप्पाले बाप्पाले प्रचंड क्रेज आहे लोकांमध्ये हळूहळू एक एक जण मला जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस लोक मला भेटले जवळ यायचे का बापू माघार घेऊ नका बरं का माघार घेऊ यो नका एवढी भीती यांची आहे की मी माघार घेऊ नका सांगताना सुद्धा कानात माझ्या सांगतायत पण शीतावरून भाताची परीक्षा सर्वसामान्य माणूस किती पेटून उठला आहे या प्रस्थापितांच्या विरुद्ध त्याचं हे उदाहरण आहे आणि म्हणून मी सर्व जनतेला या माध्यमातून सांगू इच्छितो संपूर्ण इंदापूर असेल भोर असेल पुरंदर असेल खडकवासला <सेल>, असेल कडक असेल सर्वांना मी सांगू इच्छितो ही निवडणूक मी लढणार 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 मला जनतेचा आशीर्वाद असेल काय आणखी काही छोपे आशीर्वाद असतील जे असतील ते ज्यांना जे काम शेवटी नेते जरी माणसंच आहेत ना या न्याय अन्याय करतो आहे ना आम्हाला करता येत नाही पण एक माणूस जर उभा ठाकला तर त्याला मदत केली पाहिजे एवढी भावना तर सद्विक बुद्धी प्रत्येकाच्या मनात येईल आणि मला खात्री आहे नेत्यांपासून सर्वपक्षीय नेते मी तुम्हाला सांगतो सर्वपक्षीय कार्यकर्ते मी गेले दहा दिवस पाहतोय राष्ट्रवादीचे निवडून आलेले नगरसेवक राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद सदस्य माझ्याशी संपर्कात के थांबवलं पाहिजे आम्हीच यांना मोठं करायचं आणि यांनी आमच्यावर डोळे वाटायचं संपलं पाहिजे ही भूमिका सर्वपक्षीय आहे भाजपच्या लोकांना आज मी मला जे माहीत पडलं ते आपल्याला सांगतोय प्रत्येक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र होणार नाहीत आणि म्हणून काही भाजपच्या नगरसेवकांनी मला सांगितलं की बाप्प आम्ही काय करायचं आता निवडणूक असेल पाच सहा महिन्यामध्ये आणि मग हे अजित पवारचं घड्याळ जर आम्ही घेऊन गेलो घरात पोचवलं उद्या एकत्र होणार नाही आणि एकत्र निवडणूक नाही झाली तर कमळाच्या विरुद्ध प्रचार करायला अजित पवार ताकद द्यायला याच लोकांना इथे येईल आमची अवस्था काय होईल हा संभ्रम सगळ्यांना आहे कारण अजित पवारांचं राजकारण इतकं स्वार्थी राजकारण आहे महाविकास आघाडीच्या दरम्यान आम्ही बाहेर पडलो त्याचंही मेन कारण तेच होतं ते अन्याय अत्याचार होते अहो एवढंच काय विधानसभेमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी विधानसभेचं पहिल्या भाषणात सांगितलं अजित दादा तुम्ही दादागिरी करून मी नगर विकास खात्याचा मंत्री होतो माझ्या आठशे कोटी तुम्ही घेऊन गेला बोललो का तुम्हाला मी काय ही जी मानसिकता ही प्रवृत्ती आहे ही संपवण्यासाठी आपल्याला काम करायला पाहिजे आणि म्हणून कार्यकर्त्यांना मी आता तसं सांगितलं आमची पुढची स्टेप काय आहे त्या सांगतो जास्त डिटेल सांगत नाही एक तारखेला पालखी तळावर माऊलींच्या पालखी तळावर जशी माझी पहिली सभा उद्धवसाहेब ठाकरेंच्या उपस्थितीत झाली होती आज कोणी नाही आहे द्रोणाचार्य आहेत आशीर्वाद देणारे लोक आहेत जनसामान्यांची लढाई आहे पवार नावाच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध जनसामान्यांची लढाई आहे त्या स्टेजवर जनसामान्य असतील जनसा आणि एक तारखेला पालखी तळावर हे बिगुल आम्ही फुंकू एक तारखेला कमीत कमी, कमी पन्नास साठ हजाराची मॅसिव सभा तिथे होईल आणि तिथं खऱ्या अर्थाने बिगुल फुंकला जाईल त्याच्यानंतर माझी ओळखपत्र वगैरे जी असतील ती सगळी ओळखपत्र गावागावामध्ये मला न तर काल मी एका गावाचं नाव घेत नाही कारण त्यांना त्रास होईल इंदापूरमधल्या एका गावात गेलो होतो शे दीडशे सर्व वरिष्ठ वगैरे उन्हाचा हे होता महादेवाच्या मंदिरात बसलो आणि सांगितलं त्यांनी की बापू काय तर म्हणे बापू तुम्ही आमच्याकडे आला नसता तरीही मी बोलल्यानंतर आमचा निर्णय पक्का होता की ही नामी संधी आहे अत्याचार अन्याय आम्ही सहन केलेले आहेत मग त्यांच्या नेत्यांवर केले आहेत आमच्यावर केलेले आहेत आम्ही ही संधी सोडणार नाही तुम्ही आला नसता तरी आम्ही तुम्हाला मतदान करण्याचा तिसरा पर्याय ना सुतराव ताईंना मतदान ना सुप्रिया ताईंना मतदान तिसरा पर्याय जनसामान्यांचं म्हणून आपल्याला मतदान करण्याचं आम्ही ठरवलंच होतो आणि म्हणून ही निवडणूक ही एक तारखेची सभा झाल्यानंतर सा पाच बाकीच्या विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांना आव्हान करून म, आ, माज़ा मत, माज़ा या दिवशी मी तिथे येणार आहे आपण आपलं म माझं मत माझं मनोगत ऐकायला या असे आव्हान मी करणार आहे माझ्याकडे काही यंत्रणा नाही माझ्याकडे काही मोठा पक्ष नाही माझ्याकडे बुथ कमिटीचे लोक नाहीत माझ्याकडे कोण आहे तर सामान्य जनता आहे त्या सामान्य जनतेला आव्हान करून पाचही मतदारसंघामध्ये अतिशय प्रभावी अशा सभा या घेतल्या जातील ज्याच्या माध्यमातून सभा होतील आणि सभेच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणचे लोकल प्रश्न मांडून निश्चितपणे जनजागृती करण्याचा प्रयत्न मी करणार आहे बारा तारखेला बारा तारखेला बारा वाजता मी फॉर्म भरणार आहे आणि या ज्या काय पाशवी शक्ती आहेत त्यांचे बारा वाजवणार आहे